मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातली निकाल ऐकता साध्वी प्रज्ञा सिंगला अश्रू अनावर झाले. हिंदुत्व आणि भगव्याचा आज विजय झाला अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. आज मला आनंद झाला, कोणीतरी माझा आवाज ऐकला. गेल्या 17 वर्षात अपमान सहन करावा लागला. Sadhvi Pragnya Singh Thakur हिची प्रतिक्रिया आलेली आहे. एनआयए कोर्टानं हा मोठा निकाल दिलेला आहे. निर्दोष मुक्त साध्वी प्रज्ञा सिंगला केलेला आहे आणि हा निकाल ऐकल्यानंतर अश्रू अनावर झालेत. हिंदुत्व चा विजय झालेला असल्याची प्रतिक्रिया साध्वी प्रज्ञा सिंगने दिली आहे. आज मला आनंद झालाय, माझा आवाज कोणीतरी ऐकला असं साध्वी प्रज्ञा सिंग यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. 17 वर्ष हे सगळं झेललं. निकाल ऐकता साध्वी प्रज्ञा सिंगला अश्रू अनावर झाले आणि त्यानंतर ही प्रतिक्रिया दिली आहे. हिंदुत्व आणि भगव्याचा हा विजय झालेला आहे. आज मला आनंद झालाय, कोणीतरी माझा आवाज ऐकलाय. गेल्या 17 वर्षात अपमान सहन करावा लागल्याची प्रतिक्रिया साध्वीने दिलेली आहे. तर यामध्ये असलेल्या सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केल्यानंतर साध्वी प्रज्ञा सिंग यांची प्रतिक्रिया आलेली आहे. निर्दोष मुक्त झाल्यानंतर हिंदुत्व आणि भगव्याचा हा विजय असल्याची प्रतिक्रिया Sadhvi Pragnya Singh Thakur यांनी दिलेली आहे. तर गेल्या 17 वर्षामध्ये अपमान सहन करावा लागला आणि आरोपांचं 17 वर्ष ओझं बाळगलेलं होतं, त्यामुळे निश्चितच एक प्रकारे अश्रू अनावर होत आनंद व्यक्त केलेला आहे Sadhvi Pragnya Singh Thakur यांनी. तर एनआयए कोर्टानं हा आज एक मोठा निकाल दिलेला आहे आणि या निकालाकडे फक्त महाराष्ट्राचं नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं होतं, कारण मालेगावमध्ये झालेला हा बॉम्बस्फोट रमजान महिन्यामध्ये झालेला होता आणि यामध्ये 6 जणांचा मृत्यू झालेला होता, 100च्या वर जखमी झालेले होते. त्यामुळे हा बॉम्बस्फोट नेमका सगळा झाला त्यानंतर 17 वर्षामध्ये बऱ्याच घडामोडी घडलेल्या होत्या आणि यानंतर आजचा हा निकालाचा दिवस अत्यंत महत्त्वाचा होता. स्वतःच्या देशात मला दहशतवादी ठरवलं गेलं, माझा 13 दिवस सातत्यानं छळ करण्यात आला, माझं आयुष्य उद्ध्वस्त करण्यात आलं. Sadhvi Pragnya Singh Thakur यांची ही प्रतिक्रिया, मी संन्यासी आहे म्हणून मी जिवंत आहे अशी प्रतिक्रिया साध्वीने दिलेली आहे. तर या निकालानंतर Sadhvi Pragnya Singh Thakur यांची प्रतिक्रिया, माझा 13 दिवस सातत्यानं छळ करण्यात आला, माझं आयुष्य उद्ध्वस्त करण्यात आलं, मी संन्यासी आहे म्हणून मी जिवंत आहे. Sadhvi Pragnya Singh Thakur यांनी प्रतिक्रिया दिली आहे. हा हिंदुत्वाचा हा विजय, हा भगव्याचा विजय असल्याची प्रतिक्रिया दिली. तर कशा प्रकारे हा सगळा छळ सोसला गेला आणि 17 वर्ष हा मी अपमान सहन केला अशा प्रकारची प्रतिक्रिया साध्वी प्रज्ञा सिंग यांनी दिली आहे. 17 वर्षानंतर साध्वी प्रज्ञा सिंग यांची निर्दोष सुटका झालेली आहे. मधल्या काळात अनेकदा या संदर्भात सुनावण्या झाला होता. आज या संदर्भातला हा शेवटचा अखेरचा दिवस होता. एनआयए कोर्टानं हा मोठा निकाल दिलेला आहे आणि 17 वर्षानंतर या सर्व आरोपींना आता निर्दोष मुक्त केलेला आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये आता सर्व आरोपींची ही निर्दोष मुक्तता झालेली आहे. यामध्ये 7 आरोपी होते, आता या सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता झालेली आहे.